नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास दोन मधील पाठ क्रमांक एक शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र याविषयी माहिती पाहणार आहोत. मुलांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. या आराध्य दैवताविषयी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपण या पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण, त्यांचे शिक्षण तसेच त्यांनी स्वराज्याच्या कामामध्ये दिलेले योगदान याविषयीची माहिती आपण या पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून शिकणार आहोत. राजमाता जिजाऊंनी आणि शहाजी राजेंनी पाहिलेलं स्वप्न, शिवाजी राजांना राजा बनवण्याचं स्वप्न बाळ शिवरायांनी कशा प्रकारे पूर्ण केलं हे आपण या माध्यमातून शिकणार आहोत. शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी केलेलं काम आणि या कामामध्ये त्यांना मदत केलेल्या शूरवीर सरदारांचं काम याविषयी माहिती आपण समजावून घेणार आहोत. स्वकीयांचा बंदोबस्त असो किंवा प्रतापगडावरील पराक्रम असो, शाहिस्ता खानाची फजिती असो किंवा आग्र्याहून सुटका असो, आदिलशहा, निजामशहा, अफजल खान, औरंगजेब यासारख्या बलाढ्य सरदारांशी शिवाजी महाराजांनी सामना केला आणि स्वतःचे स्वराज्य निर्माण केले. स्वतःचे स्वराज्य स्वतःचे राज्य म्हणजे स्वराज्य. महाराष्ट्रातली जनता अन्यायामध्ये होती, रयत रयत त्रासली होती आणि या रयतेला रयतेवर प्रेम करणारा राजा हवा होता. असा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने महाराष्ट्राला मिळाला. त्याचबरोबर महाराजांच्या या कार्यामध्ये त्यांना अनेक शूरवीर मराठा सरदारांनी मदत केली. त्यामध्ये मुरारबाजी देसाई, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मारे यासारख्या शूरवीरांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले, आपल्या प्राणांचे बलिदान दिले. अशा प्रकारे महान कार्य करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण महाराजाधिराज, क्षत्रिय कुलावतंस, योगीराज, श्रीमंत, प्रौढ प्रतापी, रणधुरंधर अशासारखी अनेक विशेषणं वापरतो. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण या पाठ्यपुस्तकातून शिकणार आहोत. पण तत्पूर्वी आपण या पाठ्यपुस्तकातून म्हणजे या पाठातून शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता हे पाहणार आहोत. त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणकोणते राजे होते, त्यांचे राज्य कशा प्रकारे चालले होते, रयत सुखी होती की त्रासलेली होती, हे आपण या पाठाच्या माध्यमातून पाहणार आहोत. मुलांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचेच राजे नव्हते, तर ते आपल्या पूर्ण भारताचे राजे होते. भारत देशासाठी त्यांनी आदर्श निर्माण केला आणि अशा या महाराजांविषयी आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू काय म्हणतात हे आपण पाहूयात. चला तर मग पाहूया पीपीटी. आजचा पाठ आहे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. बघा मुलांनो, आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू काय म्हणतायत. शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हते, तर त्या सारे ते साऱ्या राष्ट्राचे होते. त्यांनी थोर तत्ववेत्यांच्या शिकवणुकीतून स्फूर्ती घेतली होती. वैयक्तिक महत्वाकांक्षेतून केवळ स्वतःसाठी राज्य स्थापन करण्याची त्यांना इच्छा नव्हती. तत्कालीन राज्य पद्धतींच्या गुणावगुणांचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यातून आपले विशिष्ट धोरण व राज्य व्यवस्था यांची आखणी केली. महाराज स्वतः धर्मनिष्ठ हिंदू होते. तसेच इतर धर्मांविषयीची त्यांची भावना सहिष्णुतेची होती. इतर धर्मियांच्या पूज्य स्थानांसाठी त्यांनी इनामे दिली. शिवाजी महाराज एक थोर सेनानी होते. स्वातंत्र्य स्वातंत्र्य रक्षणासाठी आरमाराची आवश्यकता आणि महत्त्व त्यांना पटले होते. इंग्रज व डच यांच्या आक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी त्यांनी प्रबळ आरमार उभारले. प्रतापगड किल्ल्याच्या बांधणीत त्यांची युद्धशास्त्रातील निपुणता दिसून येते. शिवाजी महाराजांचे आपल्या देशावर फार प्रेम होते आणि मानवी सद्गुणांचे तर ते साक्षात प्रतीक होते. पंडित जवाहरलाल नेहरू. मुलांनो, अशा प्रकारे नेहरूंनी आपल्या या राजांविषयी, छत्रपतींविषयी गौरव उद्गार काढलेले आहेत. ते म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर मानवी सद्गुणांचे ते प्रतीक होते. म्हणजे शिवाजी महाराजांच्या अंगी अनेक गुण एकवटलेले होते. अशा या शिवाजी महाराजांविषयी माहिती आपण अधिक पहा अधिक माहिती आपण पाहणार आहोत. आता मुलांनो, हे चित्र पहा. हे चित्र आहे मीर मोहम्मद या शिवकालीन चित्रकाराने काढलेले. हे चित्र शिवाजी महाराजांचे आहे. हे चित्र म्हणजे हे मूळ चित्र पॅरिस येथील संग्रहालयात आहे. शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दर साल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. आता हे चित्र पहा. बघा, या चित्रामध्ये एक किल्ला दिसत आहे. आता या किल्ल्याला तुम्ही ओळखता बरं का? युट्यूबच्या माध्यमातून आणि गुगलच्या माध्यमातून व्हिडिओ बघून तुम्ही आजकाल शिवाजी महाराजांविषयी सर्व माहिती जाणून आहात. हा किल्ला आहे शिवनेरी आणि या शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या ठिकाणी दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. आता या ठिकाणी हे लोक शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता. शिवाजी महाराजांवर सुंदर सुंदर गाणी म्हणता, पोवाडे म्हणता, त्यांच्या तस्वीरीला हार घालता. आता या चित्रामध्ये बघा, शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पालखी निघा पालखी निघालेली आहे. म्हणजे पालखीतून त्यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढली जात आहे. पुढील चित्र पहा. या चित्रामध्ये बघा, शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन करण्यासाठी लोक लांबून लांबून शिवनेरीवर आणि राजगडावर तसेच इतर महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांवर अगदी जातीयतेने उपस्थित असतात. आता या चित्रामध्ये पहा, या चित्रामध्ये ढोल, ताशे, नगारे, लेझिम वाजव लोक वाजवत आहेत आणि शिवाजी महाराजांचा हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करत आहेत. सर्व लोक किती आनंदात दिसत आहेत बरं. या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढली जात आहे. अशा प्रकारे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्या दिवशी अनेक लोक पोवाडे म्हणतात, गाणी म्हणतात. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा प्रकारच्या घोषणाही तुम्ही मुले देता.
मग अशा प्रकारे शिवजयंती आपण साजरी करतो, शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो. कोण बरे होते हे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली? ते आज आपण या पाठाच्या माध्यमातून समजावून घेऊया. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. त्या काळी सर्वत्र राजेशाह्यांचा अंमल होता. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्याच चैन विलासात मग्न होते. तसेच या राजांचे प्रजेच्या हिताकडे दुर्लक्ष होते. प्रजा म्हणजे रयत, म्हणजे राज्यातील जनता. हे राजे फक्त स्वतःसाठी जगत होते, चैन विलास ऐशोआराम करत होते. त्यांचं जनतेकडे रयतेकडे मुळीच लक्ष नव्हतं. आणि अशा काळाच्या अशा काळामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. परंतु सर्वच राजे असे होते का? तर नाही. त्या काळामध्ये काही राजे हे प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करत होते. त्यामध्ये प्रामुख्याने उत्तरेकडील मुघल सम्राट अकबर या राजाचे उदाहरण आपण घेऊ शकतो. तसेच दक्षिणेतील विजयनगरचे सम्राट कृष्णदेवराय हे सुद्धा आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत. आणि मुलांनो, त्यांच्या बरोबरीनच आपले छत्रपती शिवाजी महाराजही त्याच गौरवाने उद्गारले जातात किंवा त्यांचं नाव त्याच त्यांचं नाव गौरवाने घेतलं जातं. अशा प्रकारे मध्ययुगामध्ये लोककल्याणकारी राजे म्हणून मुघल सम्राट अकबर, विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव गौरवाने घेतले जाते. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे स्वतः स्वतःचे राज्य. महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते, म्हणजे या ठिकाणी इतर राजे राज्य करत होते. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या सुलतानांनी आपापसात वाटून घेतला होता. परंतु हे दोन्ही सुलतान प्रजेवर प्रेम माया करत नव्हते. त्यांना फक्त प्रदेश आपापसात वाटून घेणे आणि राज्य करणे एवढेच माहीत होते. हे राजे मनाने उदार नव्हते. यांचे एकमेकांशी हाडवैर होते. हाडवैर म्हणजे शत्रुत्व होते. त्यांच्यात नेहमी लढाया होत आणि या लढायांमध्ये रयतेचे हाल होत होते. रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले होते. म्हणजे रयते रयत किंवा लोक उघडपणे कोणतेही सण समारंभ, देवाची पूजा करू शकत नव्हते.
रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते, राहायला सुरक्षित निवारा नव्हता, सगळीकडे अन्याय माजला होता, त्यामुळे रयत त्रासली होती. माणसाच्या मुख्य गरजा अन्न, वस्त्र, निवारा या असतात आणि त्याच त्या काळामध्ये पूर्ण होत नव्हत्या. त्यामुळे रयतेला एक कल्याणकारी राजाची गरज होती. त्याचबरोबर त्यावेळी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे हे वतनदार होते. पण या वतनदारांचे रयतेकडे लक्ष नव्हते, कारण त्यांचे देशावर प्रेम नव्हते. त्यांना फक्त वतनावर, जहागिरीवर प्रेम करणं एवढंच माहीत होतं. वतनासाठी ते आपापसात भांडत होते. वतन म्हणजे राजांनी त्यांना बक्षीस म्हणून दिलेली जमीन. ही जमीन मिळवणे यावरच त्यांचं लक्ष होतं आणि त्यासाठी ते आपापसात भांडत होते, लढत होते. आणि या सर्वांमध्ये रयतेचे मात्र खूप हाल होत होते. या साऱ्या गोष्टींमुळे रयत त्रासून गेली होती. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे कार्य त्यांनी हाती घेतले. यासाठी पहिल्यांदा त्यांना भांडखोर वतनदारांना वठणीवर आणायचे होते आणि त्या वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. फक्त वठणीवर नाही आणले तर स्वराज्याच्या कामासाठी या वतनदारांचा त्यांनी उपयोग करून घेतला. तसेच त्यांनी रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी झुंज दिली, जुलमी राजवटींचा पराभव केला. म्हणजे निजामशहा आणि आदिलशहा या राजवटींचा त्यांनी पराभव केला. या राजांना त्यांनी नामोहरम केले. न्यायाचे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केले. हे स्वराज्य म्हणजे सर्व जाती धर्मांच्या लोकांचे स्वराज्य होते. स्वराज्यामध्ये कोणताही भेदभाव नव्हता. कोणी लहान मोठा, कोणी अमुक जातीचा अशा प्रकारचा भेदभाव महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यामध्ये नव्हता. त्यामध्ये सर्वांना समान वागणूक होती. त्याचबरोबर महाराजांनी सर्व धर्मातील साधू संतांचाही सन्मान केला. या चित्रामध्ये आपल्याला काही संत दिसत आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत रामदास यासारख्या संतांचा त्यांनी सन्मान केला. अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्षे महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. या संतांचा त्यांनी आदर केला.
अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी केलेले काम आपण या पुढील पाठातून पाहणार आहोत. आज या पाठामध्ये शिवाजी महाराजांच्या पूर्वीचा काळ आणि त्यानंतर शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात केलेले काम आपण पाहिले. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य स्थापनेचे काम त्यांनी हाती घेतले आणि ते पूर्ण केले. अशा या शिवाजी महाराजांविषयी माहिती आपण आजच्या पाठात पाहिली. त्याचबरोबर महाराष्ट्रात जे संत होऊन गेले त्यांच्याविषयी माहिती आपण या पाठामध्ये पाहिली. आता आपण या पाठाचा स्वाध्याय पाहूयात. मी मुलांना तुम्हाला काही प्रश्न विचारते, या प्रश्नांची तुम्ही उत्तरे द्या. अगदी सोपे प्रश्न आहेत बरं का. चला तर मग करूया सुरुवात. सांगा मुलांनो, स्वराज्य म्हणजे काय? भामटान शाळा आणि अजून दुसरी एक शाळा आहे, भामटान शाळा आणि दुसरी एक शाळा आहे. मुलांनो, स्वराज्य म्हणजे काय? जे शिवाजी महाराजांनी निर्माण केले. आता आपण पाहिले शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले म्हणजे काय?
शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले राज्य.
म्हणजे स्वतःचे राज्य म्हणजे स्वराज्य. आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. रयत म्हणजे काय? आता आपण या पाठामध्ये बऱ्याचदा पाहिलं, रयत त्रासली होती, रयतेवर अन्याय होत होता, रयतेवर जुलूम होत होता. मग रयत म्हणजे काय? अगदी सोपं आहे. रयतेसाठी शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. हा सांगा शाळा, माईक घ्या बाळांनो. खूप मुलांनी हात वर केले, सांगा. हा बाळा, उभा राहून सांग. अगदी बरोबर, रयत म्हणजे जनता, लोक. तर शिवाजी महाराजांनी खूप छान मुलांनी अगदी छान टाळ्या वाजवलेल्या आहेत. म्हणजे मुलांना रयत, जनता हे शब्द छानपैकी समजलेले आहेत. याला आपण प्रजाही म्हणू शकतो. आता मध्ययुगामध्ये काही कल्याणकारी राजे होऊन गेले. या राजांविषयी मी आता तुम्हाला माहिती सांगितली थोडक्यात. त्या राजांची नावं मला तुम्ही सांगायची आहेत मुलांना. मध्ययुगामध्ये कल्याणकारी राजवटीसाठी जे राजे होऊन गेले त्या राजांची नावं. भामटा शाळेच्या मुलांच्या हातामध्ये माईक आहे का? मुलांनी माईक घ्यायचा आहे हातामध्ये, सांगा पाहू.
शिवाजी महाराज.
खूप छान, शिवाजी महाराज. अजून मुघल सम्राट अकबर आणि विजयनगरचा राजा विजयनगरचे राजे राजा कृष्णदेवराय हे मध्ययुगातील राजे लोककल्याणकारी राजवटीसाठी प्रसिद्ध होते. खूप छान मुलांनो, टाळ्या वाजवा. सर्व मुलांसाठी एकदा टाळ्या वाजवा. छान उत्तरे देताय तुम्ही. आता मला एका मुलाने तिथे उभं राहून शिवाजी महाराजांची घोषणा देऊन दाखवायची आहे बरं का. ज्या घोषणा तुम्ही शाळेमध्ये देता, कोणतीही एखादी घोषणा मोठ्या आवाजात द्या बरं. चला पाहूया कशी देताय तुम्ही घोषणा. भामटान शाळेच्या मुलांच्या हातात माईक आहे. जोरात होऊन जाऊ दे बाळा एक घोषणा. अरे मोठ्याने दे घोषणा, आवाज कसा असा जल्लोष आपल्या आवाजामध्ये. खूप छान. जय शिवाजी, जय भवानी. छान मुलांना, बसा खाली. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले हे स्वराज्य, या स्वराज्यामध्ये काही लोक त्रास देणार होत त्रास देणारे होते. ते आपल्या महाराष्ट्रातीलच होते. काय बरं त्यांची नावं आठवतायत का तुम्हाला? त्यांना शिवाजी महाराजांनी वठणीवर आणले. हा सांग बाळा, बरोबर आहे? हा सांगा, बसून सांगितलं तरी चालेल. देशमुख आणि देशपांडे या वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. टाळ्या वाजवा, बरोबर आहे? हा बरोबर आहे. छान छान छान, अगदी छान उत्तर देत आहेत मुलं. तर मग आता पुढील प्रश्न पाहूयात. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काही संत होऊन गेले. मी या संतांची चित्रे तुम्हाला दाखवली आणि आता वारी सुद्धा चालू आहे, आषाढी वारी सुद्धा चालू आहे. तर या वारीमध्ये आता एका संतांची पालखी निघालेली आहे. देहूवरून एक पालखी निघालेली आहे आणि आळंदीवरून एक पालखी निघाली आहे. ती पालखी विठ्ठलाला भेटण्यासाठी चाललेली आहे. सांगा बरं या संतांची नावं आणि इतर संतांची नावं सांगितली तरी चालतील. भामटान शाळा, माईक ऑन करा बाळांनो तुमचा. एक दुसरी शाळा खाली आहे, त्या सर्व मुलांचे हात वर आहेत बरं का मुलांनो. म्हणजे खूप छान ती सांगा महाराष्ट्रात होऊन गेलेल्या संतांची नावे. आपला पुढील पाठ संतांची कामगिरी आहे बरं का मुलांनो. आणि यामध्येही तुम्हाला हा
संत तुकाराम.
संत तुकाराम, खूप छान. अजून सांग बाळा. संत रामदास,
संत ज्ञानेश्वर महाराज.
संत ज्ञानेश्वर महाराज. खूप छान, शाबास बाळा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकमेकांसाठी. इथे एक शाळा उपस्थित आहे, त्या तर मुलं म्हणजे अगदी उभे आहेत बरं का, त्यांना सगळी उत्तरे येत आहेत आणि इतकी आनंदी आहेत ते. शिवाजी महाराजांचा इतिहास शिकायचा म्हटलं की किती आनंद होतो ना मुलांनो. चला तर मग मुलांनो, आपण शिवाजी महाराजांसाठी एक जोरदार घोषणा देऊया आणि या ठिकाणी आपल्या पाठाचा शेवट करूया. एक घोषणा, त्यासाठी सर्व मुलांनी उभं राहायचं आहे. चला मीही उभी राहते. चला तर मग देऊया घोषणा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छान, सर्व मुलांनी अगदी छानपैकी उत्तरं दिली आणि या पाठामध्ये सहभाग घेतला. सर्व मुलांचे आपण एकदा टाळ्या वाजवून कौतुक करूया. आणि मुलांनो, आता आपण पुन्हा एकदा शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी भेटणार आहोत आपल्या पुढील पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.